स्वामी समर्थ, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आहे दत्त जयंती, त्याचबरोबर आहे आहे गुरुवार आणि त्याचबरोबर आहे मार्गशीर्ष गुरुवार सुद्धा. तर आज खूप छान असा योगायोग जुळून आलेला आहे. आज दत्त जयंती सुद्धा आहे आणि मार्गशीर्ष गुरुवार सुद्धा आहे. आणि स्त्रियांसाठी बघा आज दत्त जयंतीची सुद्धा त्यांना पूजा करायची आहे आणि मार्गशीर्ष गुरुवारची लक्ष्मीची सुद्धा त्यांना पूजा करायची आहे. त्याचबरोबर पौर्णिमा असल्यामुळे सुद्धा त्याचा जो जे तत्व असतात जे सकारात्मक ते खूप वाढलेले आहेत. त्यामुळे आज आपल्याला घरामध्ये अन्नपूर्णेची पूजासुद्धा करायची आहे. आणि त्याचबरोबर आज मार्गशीर्ष गुरुवार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष गुरुवारची पूजा मांडणी अत्यंत साध्या सुध्या पद्धतीने पण खूप शास्त्रयुक्त पद्धतीने कशी करावी तेच बघणार आहोत. त्यानंतर आपल्याला आज संध्याकाळी किंवा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा आपल्या घरामध्ये अन्नपूर्णेची पूजा करायची आहे, ती कशी करायची, त्याचबरोबर महालक्ष्मीची कहाणी वाचून झाल्यावर कोणत्या सेवा करायच्या हेच आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. सगळ्यात आधी मार्गशीर्ष गुरुवारची शास्त्रशुद्ध पूजा मांडणी कशी करायची हे आपण बघूया. सगळ्यात आधी दिवा प्रज्व प्रज्वलन करून घ्यायचा. दिव्याला हळदी कुंकू आणि अक्षदा अर्पण करायच्या. त्यानंतर एखादं फूल अर्पण करायचं आणि प्रार्थना करायची. आपल्याला चारही गुरुवारी पूजेसाठी एकच साहित्य वापरायचं आहे. तर इथं सगळ्यात आधी एक पाट मांडून घ्यायचा. त्या पाटावरती कोरं वस्त्र अंथरायचं. त्यावरती सगळ्यात आधी आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची. त्यानंतर तांदळाची रास करून घ्यायची. त्या तांदळाच्या राशीवरती हळदी कुंकवाने स्वास्तिक काढायचं. त्या स्वस्तिकाला सुद्धा आपल्याला हळदी कुंकू आणि अक्षदा अर्पण करायच्या. त्यानंतर एक तांब्याचा तांब्या घ्यायचा. त्या तांब्याच्या तांब्याला आपल्याला खालून वरच्या दिशेने अशा पाच रेषा ओढून घ्यायच्या आहे कुंकवाने. आणि त्यानंतर त्या तांब्याच्या तांब्यामध्ये आपल्याला एक रुपया आणि सुपारी टाकायची आहे आणि त्या त्या त्यालासुद्धा आपल्याला हळदी कुंकू आणि अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला इथे पाच विड्याची पानं या तांब्यामध्ये घालायची आहे. काही ठिकाणी पत्रीसुद्धा ठेवली जाते, तर काही ठिकाणी फक्त पाच विड्याची पानं ठेवली जातात. तर इथं मी पाच विड्याची पानं ठेवणार आहे आणि या पानावरती मग मी एक नारळ ठेवणार आहे. त्या नारळाला तुमची इच्छा असेल तर तुम्ही डोळे आणि ही अशी नथ वगैरे घालून सजवू शकता किंवा अजून काही ठिकाणी वस्त्रसुद्धा घातलं जातं. आणि आता इतके छान छान प्रकारच्या सजावटी निघाल्या आहेत की जशी ज्याची यथाशक्ती असेल तसं तो देवीला इथं सजवत असतो. पण शास्त्रशुद्ध पद्धतीने देवीचा असाच कळस मांडला जातो, तोच मी इथं मांडून घेतलेला आहे. त्यानंतर देवीला आपल्याला वेणी अर्पण करायची आहे आणि जी मूर्ती आपण लक्ष्मीपूजनाच्या वेळी पूजेमध्ये ठेवली होती तीच मूर्ती इथं आपल्याला पूजेसाठी ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला एक जोड पानावरती विडा मांडून घ्यायचा आहे. महालक्ष्मीच्या कथेचं पुस्तक ठेवायचे आहे. इथं फळं ठेवायची आहेत. इथं पाच फळं ठेवली जातात, पण सध्या मी दोनच ठेवलेली आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला इथं रांगोळी पण काढून घ्यायची आहे. पण त्याआधी जसा आपल्याला उपवास असतो तसा देवीला पण उपवास असतो, म्हणून इथं देवीला साखर आणि दूध हे नैवेद्यासाठी ठेवलं आहे. सगळ्यात आधी खाली चौकोन करायचा, त्यावरती नैवेद्य ठेवायचा आणि मग पाणी फिरवायचं आणि देवीसाठी इथं पाणीसुद्धा ठेवलेलं आहे.
त्यानंतर आपल्याला आज मार्गशीर्षमधला गुरुवार आहे, दत्त जयंती आहे आणि त्याचबरोबर पौर्णिमासुद्धा आहे. तर आज खूप छान अशी पर्वणी आहे, म्हणून आपल्याला सगळ्यांना रात्री सागर संगीत असा देवीसाठी नैवेद्य बनवायचा आहे. तर त्यानंतर मी इथं रांगोळी काढून घेतली आणि त्यानंतर सगळ्यात आधी गणपती बाप्पांना गंध, फूल आणि अक्षदा वाहून घ्यायचे आहे आणि वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव असं म्हणून आपल्याला गणपती बाप्पांची प्रार्थना करायची आहे. त्यानंतर विड्याला देखील हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे, महालक्ष्मीला लावायचं आहे. आपण ठेवलेल्या कलशाला देखील हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे, कारण हळदी कुंकू हे देवीला अतिशय प्रिय आहे, कारण ते सौभाग्याचं लेणं आहे. त्यानंतर आपल्याला पुस्तकावरील महालक्ष्मीच्या प्रतिमेला सुद्धा हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर सगळ्यांना फुलं अर्पण करायची आहे. देवीला आपल्याला खास करून लाल फूल अर्पण करायचं आहे, कारण लाल फूल हे देवीला अतिशय प्रिय आहे. आणि असं म्हणतात ना की देवीची कधी जर आपण पूजा केली ना तर देवीला लाल फूल अवश्य अर्पण करावे, कारण ते तिला अतिशय प्रिय असतं. त्यानंतर देवीला मस्त अशी रांगोळी काढून घ्यायची आणि देवीसाठी धूप दीप सुद्धा करायचा, कारण देवीला धूप दीप सुगंध हा अतिशय प्रिय असतो. त्याचबरोबर ज्या घरामध्ये सुख शांती आणि समाधान असते तिथे देवीचं वास्तव्य कायम असतं. तुम्ही किती सजावट करता किंवा तुम्ही किती काय करता याला महत्त्व नसतं. ज्या घरामध्ये शांती असते ना त्या घरामध्ये देवी आपोआपच नांदत असते. तर ही पूजा करताना मनामध्ये भाव ठेवा आणि तुम्हाला नक्कीच देवीच्या पूजेचं फळ भेटणार आहे. त्यानंतर कथा वाचून घ्यायची. कथा वाचन झाल्यानंतर मागच्या पानावरती जो अष्टाक्षरी मंत्र असतो तो सुद्धा आपल्याला वाचायचा आहे. त्यानंतर मागच्या पानावरती महालक्ष्मीचा मंत्र महालक्ष्मी अष्टक हे सुद्धा आपल्याला वाचायचं आहे आणि त्यानंतर आरती करायची आहे. त्यानंतर जी पौर्णिमेची जी सेवा आहे ना, जी तुम्हाला मी सांगितली होती की आपल्याला अन्नपूर्णेची सेवा करायची आहे, तर ती करायची आहे आपल्याला किचनमध्ये. किचनमधला आपला गॅस गॅस ओटा जो असतो तो पूर्ण क्लीन करून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्या गॅसवरती आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. त्यावरती हळदी कुंकू अक्षदा आणि एक फूल अर्पण करायचं आहे आणि त्याला देखील रेषा ओढताना ह्या खालून वरच्या दिशेने ओढायच्या आहेत. अशा पद्धतीने स्वस्तिक काढून घेऊन आपल्याला अन्नपूर्णा देवीची मनोमन प्रार्थना करायची आहे. त्याबरोबरच आज दत्त जयंती, मार्गशीर्ष गुरुवार आणि पौर्णिमेनिमित्त देवळामध्ये जाऊन दानधर्म करण्याला खूप महत्त्व राहील, म्हणून तुमच्या यथाशक्ती गरिबाला दानधर्म करा आणि एखाद्या पिवळ्या वस्तूचे गूळ डाळ याचे सुद्धा दान करा.
आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. भेटूया पुढच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.